कर्मचारी एकजुटीचा कामगार कायद्याची अंमलबजावणी, कामगार कायद्याची अंमलबजावणी, इंडिया कंपनी काम कामगार संघटनेचा, कामगार संघटनेचा, संघटनेचा, आरोग्य कर्मचारी एकजुटीचा काम करो, काम करो, इन्कलाबाद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद,
C I T U जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
अमरावतीत आरोग्यमित्रांचा बेमुदत संप, वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत एक हजारहून अधिक आरोग्यमित्रांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आजपासून संपूर्ण महाराष्ट्रभर बेमुदत संप सुरू केला आहे. आरोग्यमित्र गेल्या अनेक वर्षापासून रुग्ण नोंदणी, समुपदेशन, पात्रता पडताळणी, कॅशलेस उपचार, शिबिरे आणि अहवाल सादरीकरणासह महत्त्वाची जबाबदारी पार पाडत आहेत. मात्र अत्यल्प वेतन आणि अन्य सुविधांच्या अभावामुळे ते आर्थिक अडचणीत आहेत. सध्या त्यांना केवळ अकरा हजार चारशे पासष्ट रुपये वेतन मिळत असून त्यांनी किमान सव्वीस हजार रुपये वेतन, वार्षिक दहा टक्के वेतनवाढ, पेट्रोल भत्ता, कायदेशीर रजा आणि उपदानाची मागणी केली आहे. सात फेब्रुवारी रोजी राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांच्यासोबत त्यांची बैठक झाली. त्यात दहा दिवसात निर्णय घेतला जाईल असे आश्वासन त्यांना देण्यात आले होते. मात्र सतरा फेब्रुवारीपर्यंत कोणताही ठोस निर्णय न झाल्याने आजपासून राज्यभरातील आरोग्यमित्रांनी संप पुकारला आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असे आंदोलकांनी स्पष्ट केले आहे.